खेड बाजार समिती विजय शिंदे पाटील. सगळ्यात पहिलं तुमचं राज्याच्या बाजार समिती सभापतींच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की या आज कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत असताना मंत्री महोदय म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही पुढाकार घेतला आणि उद्याच्या काळात आम्हालाही शेतकऱ्यांना सांगता येईल किंवा मंत्री महोदयांचं या खात्याचं या शेतकऱ्यांसाठी काहीतरी धडपड चालू आहे, काहीतरी प्रायोगिक तत्वावरती मदत करण्याची भूमिका शासन म्हणून याच्यामध्ये घेते. हा एक सकारात्मक संदेश शेतकऱ्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात जाणार आहे. पण माझी मंत्री महोदय साहेब आपल्याला एक विनंती अशी आहे की आता कोलंबोचा श्रीलंकेचा आहे, तिथं आपली जी ड्युटी आहे, बांगलादेशचा विषय तुम्ही सांगितला, परंतु त्याही बाबतीत जर काही सरकारकडनं झालं तर त्याच्यात देखील आपल्याला हे होईल. सध्या आमच्याकडे 1000-1200 रुपये साधारणपणे चाकण मार्केट हे महाराष्ट्रातलं एक कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. जसं नाशिक चाकण, तसं चाकण हा एक ब्रँड आहे. आमच्या इकडं औद्योगिक याच्यामुळं थोडंसं मार्केटला ग्रामीण किंवा शहरी लोक असल्यामुळं थोडंसं जरी वरचा काय झालं तर 100-200 रुपये जास्तच त्या ठिकाणी खपवतो, कारण लोकल मार्केट आमच्याकडे मोठं आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासंदर्भात बाजार समिती म्हणून जे जे काय तो आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. बाकीच्यांपेक्षा 100-200 रुपये 100% आमच्याकडं वाढावा किंवा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर ह्या बैठकीतनं एक गोष्ट आहे साहेब की तुमच्याकडनं की आजपर्यंत बाबा सरकार म्हणून किंवा शेतकऱ्यांसाठी जी सकारात्मक भूमिका घेतली ती फार आश्वासक आहे. आणि उद्याच्या काळात लोकांच्या मध्ये किंवा सरकार आज शेतकरी हवाल दिले साहेब, शेतकऱ्याला कोणी वाले आहे की नाही अशी परिस्थिती आहे. अजून तो महिन्याभराने लाल कांदा हा सगळा मार्केटमध्ये येणार आहे. आत्ता साठवणूक केलेल्या कांद्याची परिस्थिती बिकट होत चालली आहे, काही माल खराब होत चालला आहे. भविष्यात कांदा साठवणुकीच्या बाबत देखील सरकारला आपल्याला त्याच्यामध्ये अनुदान किंवा प्रोत्साहन त्या ठिकाणी करावं लागेल, कारण जेणेकरून अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये काहीतरी ठोस आपल्याला त्याच्यामध्ये होईल साहेब.
आपल्याला या संदर्भात आपण जो सोलारच्या माध्यमातून ड्राय कांदा करण्याच्या संदर्भात येणाऱ्या या 4-6 महिन्यामध्ये एक 50 केंद्र 50 या राज्यामध्ये उभं करणार आहे की तिथे आपण छोट्या छोट्या बचत गटांना किंवा शेतकऱ्यांना आपण सोलारच्या या गोष्टी देणार. त्याच्यामध्ये तो कांदा प्रोसेस आहे तो किसून त्याला ड्राय करून ठेवेल, त्याला पॅकिंग करून MSMB पणन विभागने ब्रँड तयार करायचा आणि त्याला अंतर मग तो त्याला एकदा ड्राय करून त्याला पोत्यात टाकला किंवा त्याचा पावडर बनवलं की मग चिंता आपल्याकडे राहणार नाही. तर तो सुद्धा काही लाख टन हे आपल्याला करता येईल का या संदर्भातला आमचा प्रोजेक्ट त्याच्यामधला अभ्यास चालू आहे. म्हणजे आमचा सगळं सकारात्मकच तो विषय आहे, पण तो आजच्या आज तो लगेच होणार नाही, तो आपल्याला त्या संदर्भात काम चालू. पण एक लक्षात घ्या की ज्यावेळेस परिस्थिती बिकट होते तर मार्ग काढण्याचं काम देशातील जे प्रमुख जबाबदार लोक आहेत, तुम्ही आणि मी, आपल्यालाच काढावं लागेल. कोण करणार? तुम्ही माझ्याकडे, मी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री केंद्र असं नाही, आपण सगळे शेवटी जबाबदार लोक आहेत.
आपल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आपलं केलं पाहिजे. कंझ्युमर जर भाव तुटला नाही तर बाहेरचा सुद्धा भाव तुटला नाही पाहिजे, ही खबरदारी आपल्याला नक्कीच घेतली. आणि तुमच्याकडे आता इंडस्ट्रियल एरिया आहे, तिथे विपणनचं काय प्लॅन करता येईल का तुम्हाला? तिथं तुमचं स्वतःचं ब्रँड तयार करता येईल का? काही तिथले छोटेसे त्या लोकांशी काही जोडून शेतकऱ्याचा माल आला की लगेच डिस्ट्रीब्युट होईल असं काय करता येईल का? त्या संदर्भात तुम्हाला आमची काय मदत पाहिजे ती सांगा, आम्ही तयार करायला मदत करायला तयार आहे. धन्यवाद.
चालेल साहेब, चालेल चालेल सर, धन्यवाद साहेब.
पुढचं कोणी? चला तर एक्सपोर्टचा ही निकाल.